बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत शरद पवार आणि अजित पवार यांचा उल्लेख करत राज्यातील राजकारणावर भाष्य केले. शरद पवार साहेबांनी संसदेत असणं गरजेचं आहे आणि आम्ही त्यांच्या सोबत आहोत, असे स्पष्ट शब्दात सांगत राऊत यांनी शरद पवार यांच्या संसदीय उपस्थितीची आवश्यकता अधोरेखित केली. त्यांच्या मते देशाच्या राजकारणात शरद पवार यांचा अनुभव आणि दृष्टी महत्त्वाची असून त्यांना कोणाकडेही हात पसरवण्याची गरज नाही. शरद पवार यांच्या संभाव्य निवडणुकीबाबत बोलताना राऊत म्हणाले की, आमच्याकडे पवार साहेबांना निवडून आणण्याइतकी मतं आहेत. या विधानामुळे आगामी राजकीय समीकरणांबाबत चर्चांना उधाण आले आहे. पत्रकार परिषदेतून राऊत यांनी पवार कुटुंबाबद्दल आदर व्यक्त करत आगामी काळात राजकीय आघाड्यांबाबत संकेतही दिले. राऊत यांनी अजित पवार यांच्या कार्यपद्धतीचाही उल्लेख केला. अजित पवार हे राजकारणातील कार्यक्षम आणि दिलखुलास नेते होते, असे म्हणत त्यांनी त्यांच्या प्रशासकीय शैलीची आठवण करून दिली. राज्याच्या राजकारणात त्यांनी निभावलेली भूमिका महत्त्वाची असल्याचे राऊत यांनी नमूद केले. सरकारवर टीका करताना राऊत म्हणाले की, हे डरपोक सरकार आहे. सध्याच्या सत्ताधाऱ्यांच्या निर्णयक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांनी विविध घडामोडींवरून सरकारवर निशाणा साधला. लोकशाही मूल्यांबाबत सरकारची भूमिका संशयास्पद असल्याचेही त्यांनी सूचित केले. राहुल गांधींनी उपस्थित केलेल्या प्रश्नांबाबत त्यांनी केंद्र सरकारवर निशाणा साधला.
महाराष्ट्राच्या विकासात योगदान देण्यासाठी कॅनडा उत्सुक आहे. कॅनेडियन इन्फ्रास्ट्रक्चर बँकेच्या सहभागातून गृहनिर्माण आणि पायाभूत क्षेत्रातील महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये गुंतवणुकीद्वारे सहकार्याची सुरुवात केली जाईल. कॅनडाच्या वित्तीय आणि तांत्रिक सहकार्यामुळे महाराष्ट्रातील पायाभूत विकासाला नवी दिशा मिळेल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. वर्षा निवासस्थानी कॅनडा इन्फ्रास्ट्रक्चर बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सेबेस्टियन यांच्याशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधण्यात आला. यावेळी वित्त आणि नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव OP Gupta, परिवहन विभागाचे अप्पर मुख्य सचिव संजय सेठी, बांधकाम विभागाचे अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, कृषी विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकासचंद्र रस्तोगी, नगरविकासचे अप्पर मुख्य सचिव असीम गुप्ता, बृहन्मुंबई पालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंगल, मुख्यमंत्र्यांचे प्रमुख आर्थिक आणि गुंतवणूक सल्लागार कौस्तुभ धवसे आदी उपस्थित होते. पायाभूत विकासासाठी गुंतवणुकीची वैशिष्ट्ये: रुपयांमध्ये निधीचं विनियमन, स्थानिक चलनात गुंतवणूक आणि यजमान देशातच निधीची पुनर्गुंतवणूक करण्याची तरतूद असून त्यामुळे निधी परत पाठवण्याचा धोका राहणार नाही. वन स्टॉप सोल्युशन: सुरक्षित, एन्क्रिप्टेड, वेब आधारित आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे कॅनडाशी संबंधित प्रकल्पांसाठी उद्योग, संसाधनं, नेटवर्क आणि राज्य शासनाच्या प्रणालींशी जोडलेले सर्वसमावेशक वन स्टॉप सोल्युशन उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
टर्न की प्रकल्प अंमलबजावणी. राज्य शासन किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रकल्पांसाठी निधी उपलब्धता, दीर्घकालीन परतफेडीची मुदत तसंच विमा संरक्षणाद्वारे जोखीम कमी करण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. तांत्रिक सहकार्य. प्रमुख प्रकल्प व्यवस्थापन, कार्यान्वयन आणि देखरेख प्रक्रियांमध्ये कॅनडाचं तांत्रिक सहकार्य लाभणार असून स्थानिक भागीदारांच्या सहभागातून प्रकल्प प्रभावीपणे राबवण्यात येतील.
विमान प्रवासाची सुरक्षा प्रश्नाधीन आहे. जानेवारी 2025 पासून देशातील सहा प्रमुख विमान कंपन्यांच्या एकूण 754 विमानांची तांत्रिक तपासणी करण्यात आली. यापैकी 377 विमानांमध्ये वारंवार उद्भवणाऱ्या बिघाडाची ओळख पटली. म्हणजेच एकच बिघाड वारंवार समोर आला, जरी तो आधी दुरुस्त करण्यात आला होता. एअर इंडिया ग्रुपच्या 267 विमानांपैकी 191 म्हणजे 72% विमानांमध्ये वारंवार तांत्रिक बिघाड आढळला. त्यानंतर इंडिगोचा क्रमांक होता. त्यांच्या 405 विमानांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 148 विमानांमध्ये यावर्षी 3 फेब्रुवारीपर्यंत रिपिटेटिव्ह डिफेक्ट, एकच बिघाड वारंवार आढळला. लोकसभेत नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितले की डीजीसीएने गेल्या वर्षी सुरक्षेबाबत मोठ्या प्रमाणावर तपासणी केली. या दरम्यान 3890 सर्व्हिलन्स इन्स्पेक्शन, 56 ऑडिट, 492 रॅम्प चेक आणि 84 परदेशी विमानांची तपासणी करण्यात आली. 854 स्टॉक चेक आणि 550 नाईट सर्व्हिलन्स देखील करण्यात आले. एअर इंडियाच्या प्रवक्त्याने सरकारी आकडेवारी जाहीर झाल्यानंतर सांगितले की आम्ही अत्यंत सावधगिरी बाळगून आमच्या संपूर्ण ताफ्यात तपासणी केली आहे, त्यामुळे संख्या जास्त आहे. एअरलाईनच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की विमानात वेगवेगळ्या प्रकारच्या उपकरणांची तपासणी केली जाते. उपकरणाच्या प्राधान्यानुसार किंवा तातडीनुसार त्यांना ए, बी, सी आणि डी सेगमेंटमध्ये विभागले आहे. कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मते एअर इंडियाच्या बाबतीत बहुतेक समस्या श्रेणी डी मध्ये आहेत, ज्यात सीट, ट्रे टेबल, स्क्रीन, सीटच्या मागे इत्यादी गोष्टींचा समावेश आहे. या विमानांच्या सुरक्षिततेशी संबंधित नाहीत. कार्यकारी अधिकाऱ्यांनी पुढे सांगितले की पुढील 2 वर्षात जेव्हा नॅरो बॉडी विमानांसाठी रेट्रोफिट कार्यक्रम सुरू होईल, तेव्हा या समस्या देखील सुटतील.
पर्यावरणाचा ऱ्हास वाढलाय, तापमानात वाढ होत चालली आहे. परिणामी हवामानात अनपेक्षित आणि वेगानं बदल होतात. त्याचे मानवी आरोग्याबरोबरच संपूर्ण सजीव सृष्टीवर विपरीत परिणाम होत आहेत. यावर मात करण्यासाठी 300 कोटी वृक्षारोपणाचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलंय. यातून वनाच्छादित क्षेत्रात वाढ होईल आणि ग्रामीण रोजगार निर्मितीलाही चालना मिळणार आहे. यासाठी हरित महाराष्ट्र प्राधिकरण स्थापनेसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. प्रस्तावित हरित प्राधिकरण आणि 300 कोटी वृक्षारोपण मिशनविषयी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा निवासस्थानी आढावा बैठक झाली. राज्यातील वनक्षेत्र 20%च आहे, ते 33% करण्यासाठी वृक्षारोपणाची विशेष मोहीम राबवण्याचं धोरण ठरवलं आहे. त्यासाठी हरित महाराष्ट्र प्राधिकरण स्थापन करण्यासाठीचा प्रस्ताव आगामी मंत्रिमंडळ बैठकीत सादर करावा, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला दिले. यावेळी मुख्य सचिव राजेश अग्रवाल, मित्रा संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी यांच्यासह मोठ्या संख्येनं अधिकारी उपस्थित होते. वृक्षारोपण अभियानाची अंमलबजावणी डिजिटल आणि उपग्रह आधारित रिअल टाईम निरीक्षण प्रणालीद्वारे केली जाणार आहे. वृक्षारोपण करण्यापूर्वी कोणतं वृक्षारोपण करावं, लागवडीनंतर ते वृक्ष जगण्याचं प्रमाण किती याची नोंद घेतली जाणार आहे. झाडं जिवंत असण्याचा दर, जंगलाची निर्मिती आणि रोपांच्या वाढीचे नियमित सर्वेक्षण या अभियानातून भूजल पुनर्भरण, मातीची सुपीकता, गुणवत्ता, जैवविविधता वाढीबरोबरच रोजगार निर्मितीला प्राधान्य देण्यात आलंय.
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आणण्याची प्रक्रिया अजित पवार यांच्या पुढाकारातून सुरू होती, असा ठाम दावा खासदार निलेश लंके यांनी केला आहे. मात्र काही नेत्यांना स्वतःच्या राजकीय भवितव्याबाबत असुरक्षितता वाटत असल्यानेच विलीनीकरणाच्या वाटचालीत अडथळे निर्माण होत आहेत, अशी टीका त्यांनी नाव न घेता केली. त्यांचा रोख कोणाकडे आहे हे राजकीय वर्तुळात लपून राहिलेलं नाही, अशी चर्चा रंगली आहे. अजित पवारांच्या अनुपस्थितीत या प्रक्रियेबाबत शंका उपस्थित केल्या जात असल्याचंही त्यांनी नमूद केलं. जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी धाराशिव जिल्ह्यातील तेर येथे झालेल्या सभेत लंके बोलत होते. अजित पवारांची सासरवाडी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या गावात त्यांनी शेवटची प्रचार सभा घेतली. या सभेत त्यांनी सांगितलं की जिल्हा परिषद निवडणुकीत घड्याळ चिन्हावर लढणाऱ्या उमेदवारांसाठी जयंत पाटील आणि त्यांनी स्वतः प्रचार केला, हे सर्व वरिष्ठ पातळीवर झालेल्या चर्चानंतर ठरलं होतं, असा दावा त्यांनी केला. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या दिशेने प्रत्यक्ष पावलं टाकली जात होती, असा त्यांचा सूर होता. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये उमेदवारांना चॉईसने चिन्ह देण्यात आलं, ही बाबही त्यांनी अधोरेखित केली. या निर्णयामागे दोन्ही गटामध्ये झालेल्या समन्वयाची पार्श्वभूमी असल्याचं त्यांनी सूचित केलं. मात्र अजित पवार आता नसल्याने त्याच निर्णयावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे, असं त्यांनी सांगितलं. काही नेते आपल्या राजकीय अस्तित्वाला धोका निर्माण होईल या भीतीने विलिनीकरणाबाबत वेगवेगळे डावपेच रचत असल्याचा आरोप त्यांनी केला. तेर येथे राष्ट्रवादी नेत्या सक्षणा सलगर यांच्या प्रचारासाठी आलेल्या लंके यांनी या विषयावर सविस्तर भाष्य केलं. त्यांच्या वक्तव्यातून अजित पवारांच्या पुढाकारामुळे सुरू झालेली राजकीय प्रक्रिया सध्या अडथळ्यात अडकली असल्याचं चित्र समोर आलं. अजित पवार गटातील काही नेते विलिनीकरणाच्या बाजूने स्पष्ट भूमिका घेत आहेत, मात्र काही जण अप्रत्यक्ष विरोध करत असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यामुळे सध्या पक्षांतर्गत वातावरणात संभ्रम आणि कुजबूज वाढल्याचं दिसून येत आहे.
दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र यांनी पुण्यातील मुंढवा येथील 1800 कोटी रुपयांची 40 एकर शासकीय जमीन 300 कोटीत खरेदी केली होती. हा प्रकार उघडकीस आल्यावर महसूल विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. या समितीनं चौकशी अहवालात पार्थ यांना क्लीन चिट दिल्याची चर्चा गुरुवारी सकाळी सुरू झाली होती. मात्र महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी क्लीन चिटचा मुद्दा फेटाळला. ते म्हणाले की अहवालच आलेला नाही. राज्य सरकारनं खारगे समितीला आणखी 8 दिवसांची मुदतवाढ दिली आहे. मुदतवाढीची मागणी समितीनंच केली होती. पार्थ यांच्या मालकीच्या अमेडिया कंपनीनं जमीन खरेदीसाठी 21 कोटी रुपयांचे मुद्रांक शुल्क भरणं अपेक्षित असताना फक्त 500 रुपयांवर नोंदणी झाली होती. पुणे पोलिसांनी या प्रकरणी न्यायालयात 1886 पानांचं दोषारोपपत्र दाखल केलंय. त्यात पार्थ यांचा उल्लेख नाही. जमीन विकणाऱ्या शीतल तेजवानीवरच ठपका ठेवण्यात आलाय. ती सध्या येरवडा कारागृहात आहेत. दरम्यान जमीन खरेदी विक्रीत पार्थ यांचा थेट सहभाग असल्याचे पुरावे आढळलेले नाहीत. त्यामुळे तांत्रिक त्रुटींचा आधार घेत त्यांना क्लीन चिट मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. खारगे समितीच्या अहवालात या व्यवहारातील गंभीर तांत्रिक चुकांवर ताशेरे ओढले जाण्याची शक्यता आहे. सूत्रांनी सांगितलं की पोलिसांच्या 1886 पानांच्या आरोपपत्रात पार्थ यांचं नाव नसल्यानं आता खारगे समितीच्या अहवालातही त्यांना क्लीन चिट मिळण्याची दाट शक्यता आहे. या प्रकरणात फक्त 21 कोटींच्या मुद्रांक शुल्काऐवजी 500 रुपये भरल्याचा प्रकार गंभीर असल्याचं अहवालात नमूद केलं जाईल. ही रक्कम वसूल करण्याची शिफारसही समिती करेल. ही रक्कम नेमकी कुणाकडून कशाप्रकारे वसूल केली जावी हे ठरवून अखेरची सारवासारव करण्यासाठी समितीनं मुदत मागितली असावी. पवार कुटुंबीय शोकमग्न असल्यानं मुदतवाढीसाठी राजकीय दबाव असल्याचंही सूत्रांचं म्हणणं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेतील महापौर आणि उपमहापौर निवडणुकीकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. महापौरपद बिनविरोध व्हावं अशी भूमिका घेतल्याचं दिसत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसचे उपमहापौर पदासाठी वैशाली काळभोर यांचा अर्ज दाखल केल्याने चर्चांना उधाण आलं आहे. 128 सदस्यांच्या सभागृहात केवळ 37 नगरसेवक असलेल्या राष्ट्रवादीच्या पारड्यात उपमहापौरपद पडणं गणितीदृष्ट्या कठीण असताना हा निर्णय का घेतला हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झाला आहे. या निर्णयामागे काही राजकीय संकेत दडले आहेत का, अशी कुजबूज राजकीय वर्तुळात ऐकू येत आहे. उघडपणे कोणीही बोलायला तयार नसले तरी खाजगीत काही राष्ट्रवादी नेते उपमहापौर पदासाठी भाजपकडून पाठिंबा मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करत असल्याची चर्चा आहे. महापौर पदासाठी भाजपच्या रवी लांडगे यांच्या विरोधात उमेदवार न देता उपमहापौर पदासाठी शर्मिला बाबर यांच्या विरोधात उमेदवार देणं हे अप्रत्यक्ष राजकीय संकेत असल्याचं बोललं जात आहे. स्थानिक भाजप नेतृत्वाला हे समीकरण रुचत नसल्याचं दिसून येत आहे. मात्र राज्य पातळीवरील काही नेत्यांनी या विषयात हस्तक्षेप करावा अशी अपेक्षा राष्ट्रवादीच्या स्थानिक गटातून व्यक्त होत असल्याची माहिती आहे. दिवंगत अजितदादांच्या सहानुभूतीचा आधार घेत काही राजकीय समीकरणं जुळवण्याचा प्रयत्न होत आहे का, अशी शंका देखील उपस्थित होत आहे. यामुळे या निवडणुकीकडे केवळ औपचारिक प्रक्रिया म्हणून न पाहता राजकीय संकेत म्हणून पाहिलं जात आहे.
रत्नागिरी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय संघर्ष शिगेला पोहोचला असून शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांच्यावर अत्यंत बोचरी टीका केली आहे. रामदास कदम यांची मानसिक स्थिती बिघडली असून ते कुठेही गेले तरी केवळ इतरांना दूषणे देण्याचं काम करतात, अशा शब्दात जाधवांनी आपला संताप व्यक्त केला. गाढवाला गुळाची चव काय अशी रामदास कदम यांची स्थिती आहे. त्यांनी स्वतःमध्ये सुधारणा करण्यासाठी चांगली चरित्र वाचली पाहिजेत, असा खोचक सल्लाही या निमित्तानं दिला. भास्कर जाधव म्हणाले, रामदास कदम याला मी एकेरीच बोलणार असल्याचं भास्कर जाधव म्हणाले. माझा मुलगा कष्ट करून मोठा झाला, तुम्ही हप्तेखोर हप्ते खाता. मुंबईतील बारचा उल्लेख करत जाधवांनी पुन्हा टीका केली. रामदास कदम हा माणूस आहे की कोण आहे हेच कळत नाही. रामदास कदम ही विकृती आहे. खेडमधील सभेत भास्कर जाधव यांनी रामदास कदम यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. पुढे बोलताना भास्कर जाधव म्हणाले, सख्ख्या भावाच्या घरात दिवाळीचा दिवा लागला नाही. रामदास कदमनं सख्ख्या भावाला जेलमध्ये टाकलं होतं. रामदास कदम यांची पापं एवढी मोठी आहेत की त्याची शिक्षा त्यांना भोगावीच लागेल. खाडी पुलावरील कर्जी पुलाचा उल्लेख करताना रामदास कदम यांचा मूर्ख म्हणून उल्लेख करत जाधव यांनी टीका केली. टेंडर निघालेल्या पुलाचं अंदाजपत्रक करण्याच्या सूचना रामदास कदम यांनी दिल्या असल्याचा दावा भास्कर जाधव यांनी केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.